नमस्कार मंडळी, कशा सर्व मजेत आता मंडळी? मजेतच राहायला पाहिजे. सकाळचे आता 11 वाजलेत, मी आहे गावाकडे आणि आज जरासं फेरफटका मारण्यासाठी आम्ही चाललो आहे जंगलामध्ये. पावसाचे वातावरण आहे, पाऊस पडतोय बऱ्यापैकी, पण तरीसुद्धा बघूया. थोडंसं मशरूमच्या शोधामध्ये चाललो आहे. मशरूम मिळाले तर मिळतील, कारण बरेच जण आहे ना सकाळचे जातात मशरूम शोधण्यासाठी, म्हणजे अळंबी रोवणं शोधण्यासाठी. आपल्याला तर आता दुपार झाले, मिळतील की नाही माहिती नाही, पण हो एका ठिकाणी आंबे आहेत, ते आंबे मात्र आपल्याला मिळणार. म्हणजे जुलै संपायला आला तरी आंबे आहेत अजून, तर आंबे खायला मिळतील. कच्चे आंबे असणार आहेत, पण घरी आणून जरा खारमाट वगैरे केलं किंवा मच्छी वगैरे बनवली तर त्याच्यात टाकली तर कसं खायला जरा बरं वाटतं. तर चला मंडळी निघूया. बंटी असणाऱ्यासोबत अभि असेल आणि एक मित्र आहे अभिचा, तो रोहित, असे चौघंजणं असणार आहे. त्यांना भेटूया आपण आणि मग निघूया जरा जंगलाचा फेरफटका करण्यासाठी. इकडे बघताय जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक आदर्श मराठी शाळा निवळी, केंद्र शृंगारपूर आणि तालुका संगमेश्वर. तर ही आमचं जे सातवीपर्यंत शिक्षण झालं ती ही शाळा, आणि इथूनच आपल्याला वर जायचं ना पुढे. बंटी, तू काय छत्री बित्री आणलीस नाही?
नाही, आज भिजायचं जरा, आज मजा करू. भरपूर दिवसांना बाहेर पडलो लावणी झाल्यापासून, आज जरा भिजूया.
हां, तर आपल्याला इथूनच पुढे जायचं आहे. सरावण बोलतात, सरावणाकडं, नाहीतर मग पाचांब्या साईडला दंडाकडं कुठेतरी जाऊ, बघूया.
पाच आंब्या साईड
फेरफटका मारूच पूर्ण.
फिरत फिरत जाऊ तिकडनं वरतून, मग तिकडून खाली येऊ.
हां, वाय होईल ते होईल.
होईल ते होईल, बघू.
तिकडे खाऊ आणायला गेलेत, बर्फी आणायला गेलेत. <laughs> ते अभि आणि रोहित खाऊ आणायला गेलेत, ते आले की मग निघूया. तर चला मंडळी, चाललेलं आहे रोहनाच्या शोधामध्ये आणि इकडे अभि आहे, अभि हाय, आणि तिकडे रोहित हाय. तर रोहित पण आपल्या जवळचंच कर्जोळ गाव आहे, तिकडचं आहे. खास निवळीची भटकंती करायला आला आहे. तर जाऊया जरा. भटकंती म्हणजे आज खास रोहनाच्या शोधातच चाललो आहे, पण बघूया कसं आहे. सर्वजण सकाळी जातात, आम्ही निघालो दुपारी 12 वाजता, त्यामुळे काय मिळेल काय नाही ते काय माहिती नाही, पण जंगलातले चांगले चांगले अनुभव, वाईट वाईट अनुभव सगळे काय येणार आहेत. हे अळूचं झाड, अळू संपले आता. आंबे कुठेतरी बंटीने बघितले नाहीत. आंबे कुठे आहेत रे बंटी? सपाटास ना? हां, सपाटास आंबे आहेत अजून. विचार करा, ऑगस्ट महिन्यापर्यंत आंबे खायला मिळतील वाटतं. तर जाऊया, खाली एक झिरपीचा आवाज पण येतोय, तिथून मग आपल्याला जंगलात जायचं हळूहळू वर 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 वर. हे आहे असूल. तर असूलला आत्ताशी ही फुलं आलीत बघा, ह्याला फळं येतात आणि साधारण दिवाळीच्या आसपास वगैरे पिकतात, छान लागतात, आंबट गोड अशी फळं असतात. जर इकडचे Sahyadri पट्ट्यात राहणारी किंवा कोकणातली माणसं असतील त्यांना माहिती आहे बऱ्यापैकी असूल म्हणजे नेमकं कसलं फळ आहे. तर इकडे एक झिरपी आहे. झिरपी म्हणजे ओढ्याच्या अगोदरचं जे पाण्याचं ठिकाण, त्याला बोलतात झिरपी. हे बघा, मस्त नजारा एकदम. व्ह्यू बघा काय वाटतोय पावसामध्ये आहे ना, जंगलामध्ये फिरण्याची काय मजाच भारी. असे व्ह्यू तुम्हाला जागोजागी बघायला मिळतात.
धुकं पळतंय बघा कसं पटापट एकदम. आणि आपण आलो एकदम वरच्या टोकाला. ते समोर दिसतं हे शृंगारपूर गाव, भारी एकदम. शृंगारपूर गाव तसं आमच्या गावापासून जवळ, चालत गेलात तर 1-1.5 तासामध्ये पोचतो खाली. फिरता फिरता पावसाने हजेरी लावले आणि आज काय बंटीने मनावर घेतलंय. तर बंटी आज काय ऐकत नाही.
मी आज भिजणार म्हणजे भिजणार.
सोबत काय घेतलंय ते खायला?
आपल्या जुन्या आठवणी लुक्स
हां लुक्स. हां, आणि ते बर्फी वगैरे अजून खायची आहे, बाकी आहे, नंतर खाऊ.
चालते इथे.
हे कुरटं बोलतात रे, हे एकटं एकटं असतं आणि रोवणं असतात ती एकत्र असतात, ग्रुपमध्ये असतात.
अरे असे ग्रुप मध्ये
करूया.
हां काय,
चला भवानी करूया आपण. हा पहिली
हां भाई चांगलं आहे ना.
चांगला आहे बायला.
ते कसं मस्त चांगलं आहे का खराब आहे ते?
ते लबलब कडक पाहिजे, ते एकदम लबलबीत झालेलं असतं.
कडक आहे बघ, ते खराब असतं ना एकदम.
तर चला कुरुटा भेटलेला आहे बाबा.
एक काहीतरी भेटलंय.
कुरटं मग अजून असणार ना आजूबाजूला. हे गावाकडचं बेड कसं जनावर वगैरे आतमध्ये येऊ नयेत म्हणून साठी हे असं बनवलं जातं.
थोडं काय.
हां सर. तर जाता जाता आंब्याचं एक झाड दिसलं.
ए पाप्या,
ॲक्च्युली छोटं छोटं आंबा आहे ते, दरवर्षी याचे आंबे आहेत ना ऑगस्टपर्यंत असतात. तर आता हा जुलै पण आता संपायला आला आहे, 20-21 तारीख आले. आणि आंब्याची बघा अजूनपर्यंत काही कमी नाही आपल्या गावामध्ये, भरपूर आंबे आहेत, 10 एक आंबे तरी असतील. हे दगड्या मारण्याचं काम सुरू आहे आणि वातावरण बघताय एक नंबर झालं आहे. कडक पाडून टाक. ह्याच्या दगड्यावर रिटर्न येत आहेत.
अरे अरे एवढा मोठा झाड पाडशील.
काय रे, अरे जवळचे पाड मग बंटी त्याच्यापेक्षा अरे पडला नाही. हा बघ, हे बघ जवळ आहे ते बघ. हा बघ इथं माहिती आहे बघ. हा काय समोर, हा बघ, हा एक आहे, हा एक आहे. हा बघ गेला खाली गेला, मी यालाच
मी शोधून शोधून अर्धा तास झाला.
खाली गेला एकदम, त्यानं पाडला ना तो. आता हा बघ समोर, हा बघ, हा बघ अभि टिकललास रे, पडला नाही.
बघ ना लागला.
हा नाही पण टिकलून पण पडला नाही, असं कसं? दगड्या जमवण्यासाठी पोरांची मेहनत बघा, कुठून कुठून दगड्या आणतात तिकडनं. हे खरं नाही. कुठला ते कशाला तिकडे मरा नेम पाडायला जात आहे, जवळचा पाडा हा.
हबा हबा
अरे लांबून कशाला, इथून इथून घे, इथून घे जवळ ना. हा बघ समोर, हा काय समोर दिसला
हा हा
अरे खाली तुमच्याकडनं खालच्या
तो ना, हा बघ खाली. हा
हा
पड.
हा
हा ना
हा तोच तोच.
क्लोज कॉल रे, क्लोज कॉल, क्लोज कॉल.
हा बघ.
हा दुसरा लागला रे.
पडलं काय?
शाबास शाबास जाईल.
शबाश शबाश.
दोन.
स्कोर. अरे फोडून टाकला ना त्यानं.
अरे अरे लागला बघ. अरे ते पडत नाही.
हे थांब थांब थांब.
आबा दुसरं रे.
अरे यार,
दगड घे, दगड घे.
दगडी या, दगडी या, दगडी या.
आबा आबा आबा, याच्या दगड जाते तरी मारतोय बघ कशी.
अरे दोन आहेत. हा बजुका मारा बघ.
आबा लागला.
अरे लागला गेला भोसड्यात पडू दे.
लागला नाही, पडल्याशी मतलब आहे भाई, पडला पाहिजे.
ए पडला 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 पडला.
काय काहीतरी पडलं भावा, काहीतरी पडलं.
पडला पडला पडला.
ए थांब थांब. हा पडला पडला तू.
आय हे चल, दगडी आणा, दगडी आणा.
ए थांब ना थांब ना.
हे बदलला किती. अरे काय हातावरच जाईल तो.
अरे थांब जरा, तो आंबा पडला तू कुठे?
थांब टाईप
अरे कसं वाटतंय आता जुलैचे आंबे खाऊन?
अरे आंबे काहीतरी जुलै महिन्यात नवीनच आहे.
भारी ना, एक नंबर. होय ना, अजून बरेच आहेत वरती, आम्हाला एकच दिसला पहिला. आता बघतोय तर म्हणजे एक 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 दिसतोय.
हे बाय हे बाय. ए पप्प्या.
अजूनपर्यंत 4 पाडलेले, 2 खाली गेले कुठेतरी, ते काय भेटलेच नाही. आजूबाजूचं क्लायमेट बघताय, इकडे आम्ही आंबे पाडतोय आणि हा एरियाला ॲक्च्युली दंड बोलतात, म्हणजे खाली गावठण आहे आमचं, गावठाणच्या वरचा भाग ही सीमा आहे ॲक्च्युली. याच्या पलीकडे इकडे पाचांबे आणि इकडे निवळी, तर सीमेवरचा हा भाग आहे. <laughs> यानं बघ आंबे किती आणला.
काय भेटलं?
अबा अबा शालजीवचं ना.
शालिंदर.
हा हे बघा, हे दिसतंय. परत एक भेटला कडक.
होय पडला. अरे आबा दुसरा पडला.
ते सोड, त्यानं दगड्या बघ किती आणले आहेत कडक.
अरे शाबास. आंबे संपले दगडे आणतोय.
आहेत वरती आंबे.
आहेत लय.
हे बघताय, हे बघताय, हे आहे ना शालजीव. ॲक्च्युली गावाला आमच्याकडे बरेच प्रकारचे प्राणी आहेत, तर हे शालिंदर किंवा शालजीव बोलतात. तर त्याचं हे बोलू शकतो आपण पीस किंवा त्याचं हे टोकेरी भाग. तर जेव्हा त्यांना संकट वाटतात की काहीतरी संकट आहे, तेव्हा हे आहे ना, हे काटे बोलू शकतो आपण. हा खूप भयंकर काटा असतो. हा जर माणसाला वगैरे लागला, त्याने जर फेकला तर आपण बेशुद्ध पण होऊ शकतो. काय तो जोश बघा इकडं. तर आपण हे घरी घेऊन जाऊया आठवण म्हणून. समोर धुकं बघ किती वाढत चाललंय, एक नंबर.
होय.
हा बघ रे, रोज तो आला एकदम.
चला थोडे आंबे पाडूया, दगड्या तर भरपूर आहेत आपल्याकडे आता.
संपल्या.
ए आला काय? नाही दगड आला.
आबा हे काय अजून?
तुटला.
आबा आबा आहे काय?
आबा इकडे पण आहे.
लय होते रे.
दिसला काय?
पडलं होतं ना याच्यावर. ए अटकलाय तो एक बेसकडा दिसला काय पडलेला?
अरे हा.
हा भाई ते टिकल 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 टिकल.
टिकल.
अरे अरे छे.
अरे यार
आबो आगे कुठे गे? आगे हा
आपण घेतो.
आंबे पाडतोय मंडळी आणि धुकं बघा काय झालंय, एक नंबर क्लायमेट झालंय. असं क्लायमेट एन्जॉय करायला आहे ना गावाला येतो मी, खूप भारी. म्हणजे कुठे जायची गरजच नाही, गावाला सगळ्या प्रकारची क्लायमेट, वॉटरफॉल, नदी आहे, ओढे आहेत, चढणीचे मासे आहेत, रोवणं आहेत, मशरूम, अळंबी, सगळं काय आहे. आणि असे मित्रमंडळी पण आहे जोशात एकदम मजा करणारी. <laughs> पाडले काय सगळे? तो बेसकाडातला बेसकाडातला पण पडला,
झाड खाली झालंय. अरे तो अटकला, अटकलेला आंबा राहिलाय.
अटकलेला राहिला ना वर.
होय, दगडी आणा रे. चला चला,
चला एकदा दगडी, एकदा शेवटचा राऊंड मारूया,
एक लास्ट राऊंड. एकच आंबा राहिलाय रे. ए नाही, दुसरा पण राहिलाय दळी.
तोच राहिला ना. <laughs>
तो बघ, तो बघ, तो बघ, तो बघ, ते बघ, दोन पेयर्स आहेत तिकडे.
तीन आहे, तीन.
ते बघ, ते बघ, दोन पेअर आहेत.
पियर्स.
ते बघ इकडे दोन आणि त्या बाजूला तिसरा.
आणि इकडे बघताय एक इंटरेस्टिंग आहे, हे बघा झाड, एक नंबर कसं झालंय बघा ते उंबराचं झाड आहे. आणि ॲक्च्युली उंबराच्या झाडाला आकार उकार ना भरपूर असतात. चढात चला, आंबे पडून झाले तुमचे, निघूया काय?
झाले झाले.
हो चला.
हो.
चला. काय आंब्याला काय लावलं काय कालं कालं?
अरे ते तुटलेलं ना, खाली पडलंय.
हा काय खाऊया, जाऊ दे, काळा गोळा चालेल. थोडा आंबट झालाय, चांगला
कारमाट बनू.
छान आहे.
आहे. खारमाटसाठी चांगला आहे,
होय.
खारमाट घेऊया.
दगडी बघ, आंबे समजून दगडी भेटले.
बाबा इकडे दगडी बघितली आहे.
जुलैमध्ये तुम्ही असा झाडावरचा पाडून आंबा खाल्लाय काय?
मग तेच बोलतोय.
कमेंट करून सांगा जरा. आम्ही गावाला खातोय, कदाचित नशीब चांगलं असेल तर ऑगस्टमध्ये पण खाऊ, बघूया. आता चाललो आम्ही परतीच्या प्रवासाला,
आपण ढगात आलोय.
खास ढगात आलोय आपण.
पण ढगात आलोय काय?
बघा आजूबाजूला आहे ना सगळं धुकं धुकं, हा एकदम ढगांच्या वरती आलोय आम्ही.
ढग खाली आणि आम्ही वरती आहे.
हे बघा, ॲक्च्युली खूप सुंदर नजारा आहे इकडचा आणि खास या आंब्यांसाठीच आलेलो, कारण हे आंबे असतात हे आम्हाला माहिती आहे जुलैमध्ये. तर खास एक फेरफटका मारण्यासाठी आलेलो. आणि आता काय रोवणांचा वगैरे सीझन आहे तर ते पण बघायला आलेलो, पण काय खास असे काय रोवणं आपल्याला मिळाली नाहीत, पण हो आंबे खायला मिळालेत. आता घरी घेऊन पण जाता येतील आंबे. गावाला हुमरांची झाडं असतात ना, ती थोडीशी अकराल विक्राळ असतात. म्हणजे ही झाडं जर रात्रीची वगैरे तुम्ही जर बघितलीत तर मग ह्याच्यात ना चित्रविचित्र अशी तुम्हाला चित्रसमोर उभी राहतील. हे बघा, सगळी नॉर्मली जी उमराची झाडं असतात ना ती अशीच असतात. ही बघा, असं वाटतंय शिंग आहेत कोणाची तरी, कुठल्या तरी प्राण्याची. हा बघा, हा पण एक हुंबरच आहे. आणि खास करून मी तुम्हाला हुंबराची झाडं का सांगतोय, जंगलात कधी जर रात्रीचं वगैरे प्रवास असेल तर शक्यतो घाबरू नका. अशी हुंबराची झाडांचे आडवे तिडवे तुम्हाला चित्रसमोर उभी राहतील, त्यावेळेस कधी घाबरू नका. आणि आता चाललेलं आहे वाटण वाटण.
पाऊस नाही आहे, बरं आहे. मगाशी पाऊस बराच होता, आता जरा पावसाने विश्रांती घेतली. चला खाली खाली आम्ही चाललो आहे आता वाटेनं. समोर बघा नुसतं धुकं नुसतं धुकं आहे. चला खाली खाली जाऊया सरळ. बंडी खाली खाली चल, कुर्णातनं खाली रस्त्यावर जाऊया, मग रस्त्यानं आपलं चालायला बरं. तर मंडळी आम्ही आता वाटेनं न जाता काहीतरी शॉर्टकट मारायचा विचार केलेला आहे. तर शॉर्टकटच्या नादामध्ये झालं काय माहिती आहे काय, असं झालं आहे बघा, बसून बसून जायला लागतंय खाली खाली. वाट संपली.
वाट लॉक आहे.
हाय हाय भेटेल खाली वाट, चल.
चलो
आणि पुढं असं धुकं आहे, त्यामुळं सांभाळून सांभाळून जायला लागतंय. शॉर्टकट हे कधीही चांगले नसतात, त्यामुळे शॉर्टकट घेताय तेव्हा काळजी घ्या. कुठे पण चालतानाच नाही, आयुष्यात पण शॉर्टकट कधी मारूच नका शक्यतो. मारत असेल तर काळजी घ्या, शॉर्टकट चांगला नाही. चला रस्ता आलेला आहे. शॉर्टकट आमचा आजचा चांगला ठरला, थोडीशी रिस्क होती पण पटकन आलो. चला आता काय इथून सरळ सरळ रस्त्याने चालत घरी जायचं आहे. चला बाय बाय बाय, संध्याकाळी भेटू.
बाय. चल ये संध्याकाळी आता.
हो हो. तर आता बंटी, अभि आणि रोहित गेलेत तिकडून, मी जातोय जरा शॉर्टकटने, कारण पावसाळ्यातून कसं आहे आपल्याला थोडा वाटांच्या लिमिटेशन येतात, कारण असं जोडतून सभागृहातून जी वाट आहे ती पूर्ण बंद होते, खालच्या बाजूने यायला लागतं, ते थोडंसं लॉंग कट वाटतं, मग त्यापेक्षा ही वाट आता बरी पडते. गावाकडे असं दुपारच्या वेळी वगैरे आला तर खूप शांतता, असं वाटेल कोण राहतं की नाही, सगळे कामाला गेलेले असतात. अवनी वाट बघत असेल, दुपारची वेळ आहे, कदाचित झोपली पण असेल, पण अवनीच असतं, पप्पा कधी येत आहेत, पप्पा कधी येत आहेत. आई वाट बघते. अवनी झोपली?
हा.
मयुरी कुठे आहे पाटी?
बाकी आहे.
हे बघ आंबे आणलेत, रोवना काय नाही भेटली, आंबे आणलेत.
रावणाचं सीझन असतं मला.
ते असंच काहीतरी जाऊन नाही, पण फिरुस्ती भेटली तर भेटली.
हम्म.
हे दगडीन पाडलेले ते फुटले
ते कुठं कुठं एवढं गावलंय?
वरती दंडाकडे गेलेला गावठाणाच्या वर. चला मंडळी फायनली आलेलो आहे घरी. भिजलो, छत्री होती पण तरी पण काय भिजून गेलो. तर आता मस्त गरम पाण्याने आंघोळ करणार. गावाला एक चांगलं आहे, पटापट गरम पाणी होतं. आई ऑलरेडी पाणी कसं ठेवतेच, कारण माहिती आहे तिला हा येणार भिजून येणार, तर पाणी आईने ऑलरेडी ठेवलेलं आहे. मस्त आता गरम गरम पाण्याने आंघोळ करू. आणि पाऊस जोरदार आहे गावाला, काय थांबतच नाही. आता पण बारीक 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 पडतोयच.
तर चला म्हणजे गावाकडे आल्यानंतर असं जंगलचा फेरफटका असतो. आज खास आंबे पण आपल्याला मिळाले, कारण रोवणं वगैरे शोधण्यासाठीच गेलेलो आपण, पण खास या आंब्यासाठी पण गेलेलो. हे आंबे ॲक्च्युली ऑगस्टपर्यंत असतात, अजून थोडेफार आहेत वरती. आम्ही एक पकडा ना तरी 15 एक आंबे तरी आणले, बाकी म्हटले आता राहू दे. छोटासा डांब आहे पण तिथे आंबे लागतात आणि बाकीचे पण अजून गावात बऱ्याच आंब्यांवरती आंबे आहेत. तर चला म्हणजे आता घरी आलेलो आहे. तर हा एक जंगलातला फेरफटकाचा व्हिडिओ होता. तर आता पुरतं तरी इथे थांबूया. भेटूया परत आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.